आपण पाहणार आहोत नारायणगाव मार्केटचे टोमॅटो, धना, मेथी व शेपू यांचे बाजारभाव. पाहूयात काय होते धना, मेथी, शेपू व टमॅटोचे बाजारभाव नारायणगावमध्ये. धान्याला 101 ते 3001 रुपये प्रति शेकडा असा बाजारभाव होता. आवक होती 2,14,600 जुड्यांची. मेथीचे बाजारभाव 351 ते 2101 रुपये प्रति शेकडा असा होता, तर आवक होती 91,300 जुड्यांची. शेपूचे बाजारभाव 101 ते 1501 रुपया प्रति शेकडा, आवक होती 54,400 जुड्यांची. धना, मेथी याचे लिलाव रोज सायंकाळी 6:30 नंतर चालू होतात. टमॅटो मार्केट प्रति क्रेट टमॅटोला 101 रुपयापासून 301 रुपया प्रति क्रेट असा 100 ते 300 रुपयापर्यंत टमॅटोला बाजारभाव प्रति क्रेटला नारायणगावमध्ये होता. नारायणगावमध्ये आवक टमॅटोची 14,000 क्रेटची होती. टमॅटो मार्केटची वेळ रोज सकाळी 8 ते दुपारी 3 वाजेपर्यंत असते. धन्यवाद. व्हिडिओ आवडला शेअर, लाईक नक्कीच करा. चॅनलला सबस्क्राईब करा, बेलायकनला क्लिक करा.